पण मी आपल्याला सांगतो, ही योजना आम्ही 1,500वर थांबवणार नाही. तुम्हाला एकच सांगतो, जशी राज्याची आर्थिक ताकद वाढेल, 1,500चे 1,750 होतील, 2,000 होतील, 2,500 होतील, 3,000 होतील, किंबहुना त्याहीपेक्षा जास्ती होतील. कारण आम्ही देणारे आहोत, आम्ही देणारे आहोत, आम्ही घेणारे नाही. ही लेना बँक नाही, ही देना बँक आहे. नाही तुम्हालाही वाटलं नसेल की आपल्या मोबाईलवर मेसेज येईल, पण मोबाईलवर मेसेज आला, माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. आज 1 कोटी 10 लाख माझ्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा झाले. हे आजवरच्या इतिहासातलं पहिलं काम आहे. पहिलं काम आहे की अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला तुमच्यासाठी. 1 कोटी 40 लाख, 1 कोटी 50 लाख माझ्या बहिणींनी फॉर्म भरले, म्हणजे सरकारवर विश्वास आहे म्हणून आपण फॉर्म भरले. किती काही केलं तरी सुद्धा तुमची ही लाडकी बहीण योजना रद्द होणार नाही म्हणजे नाही. आणि आम्ही जे बोलतो ते करतो, जे करतो ते बोलणार, जे करणार तेच आम्ही बोलणार. खोटं आश्वासन आम्ही कधी देणार नाही, दिलं नाही. आणि म्हणून यामध्ये आज आपण पाहिलं तर ज्या दिवशी रक्षाबंधनच्या 2 दिवस अगोदर 17 तारखेला या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला, पण आम्ही सांगितलं होतं की खाती बरोबर चालतायत की नाही, बँक अकाउंट ते तपासून घ्या. मला आनंद आहे, समाधान आहे, आमच्या सर्वांनी टीमने मिळून 14 तारखेपासूनच खात्यामध्ये पैसे जाऊ लागले. एक समाधान झालं, एक आनंद झाला की अशा प्रकारचं काम या ठिकाणी सरकार करते.
पण तुमच्या मात्र जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस आणण्याचं काम आम्हाला करायचं आणि ते आम्ही करणार. अनेक योजनांची माहिती आमच्या देवेंद्रजींनी पण दिली, अजितदादांनी पण दिली.